शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. या सगळ्यांना चहा घ्यायला. अनुष्काने इकडे चहा बनवलेला आहे बघा मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत 7:30. या चहा तर अर्धा सांडला तू परातीमध्ये अनुष्का.
ते कसं हसत हसत मग गेला लेकराकडे बघत बघत.
काय लेकराकडे बघत बघत आणि काय नाही.
फुल चहा होता उरलेला, मी म्हणलं कशाला कोणाला टाका म्हणून तो भरून घातला आणि दादाने पिला.
ते म्हणे कसा बॉम्ब लागला. आणि इकडे बघा आमची तिथून सकाळ सकाळी ऍपल खात बसलेले आणि वाफ घेत बसलेली. सर्दी झाली ना तुला? हा बरोबर आहे, मस्त फिरायचं म्हटल्यानंतर सर्दी होणारच वातावरणाने. आणि इकडे बघा हे डाकू आमची.
मग तर ह्यांच्यासाठी आणली घ्यायला, पण हे कसलीच घ्यायला गेले.
हा.
पप्पाची कशी पद्धत आहे.
हो, काय झालं पिल्लू? हा चहा घ्यायचा
पण चहा आणला, थोडस दूध टाकून आणला.
दिले
हा, बंद कर थोड्या वेळ. शेप बी खाती, वाफ बी घेती.
दोन्ही चालू तिथं बसल्या बसल्या खेळ.
बंद कर आणि बस आधी चाय घे.
ते औषध पडेल त्यातला नीट ठेव आणि चल ये चहा घ्यायला.
उभा ठेव उभा. हा तसं.
तर चला गाईज या सगळ्यांना चहा घ्यायला मित्रांनो. आज मित्रांनो खूप काम आहे आम्हाला पण. आज जायचं आम्हाला शेतामध्ये, म्हणजे मला जायचंय आज शेतामध्ये खत टाकायचंय आणि पाळी पण मारायची आहे. तर चला आता चहा घेतो सकाळी. ए
हा बिस्किट फेकून उठत येत सकाळ सकाळी पहाटे 5लाच उठत येत.
लय बेजार करून सोडले, लयच बेजार केले बघ त्यांनी.
काय काम असल्यावर कामाचे माणसं झोपत येत आणि हे उठत येत.
तू त्याला आणि चला घ्या चहा.
चला चहा घ्या आधी, चला गार घेऊन चहा. गप त्याला सोड अंदाज
हे एवढा बेजार करायला मित्रांनो आम्हाला लय म्हणजे लय बेजार करायला बघा.
धर ना बिस्किट. खात तर काय नाही, नुसती नासाडी कर.
दिदू तोंडातला खा अगोदर, दिदू तोंडातला खा, देऊ नको त्याला. दे मला चहा.
कसं फेकून दिलं.
चहा पप्पाला द्याला का? अवतार चांगला तू पण अनुष्का आज
सकाळ सकाळी आवरून बसल का बघ.
लय अवतार दिसायला आज तुझा. ग्लासमध्ये आणला चहा हे बघा. या रोज फुलपत्र असते, आज ग्लासमध्ये आणला.
ए, चल घे. तुझे दोन बिस्किट.
काळा काळा चहा दिसायला असतं मला.
आज झाला तू.
जस्ट मित्रांनो आता शेतामध्ये पोहोचलेलो आहे. रोजच्या बायकोच्या कटकटीने एवढा कंटाळा आला होता ना, म्हटलं चला आज थोडाफार टाइम काढावा आणि शेतामध्ये जावाच. आणि तसं पण मित्रांनो आज शेतामध्ये थोडं काम चालू होतं आमच्या. हे बघा तुम्हाला दिसत असेल पाळी मारलेली आहे सध्या इकडे. आणि कापूस पण कसा आहे आमचा मित्रांनो एकदा नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का मला. मस्तपैकी असा कापूस वाढला एकदम चांगल्या प्रकारे. यावेळेस कसा पाऊस वगैरे कमी असल्यामुळे चांगला कापूस आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आज खत पण टाकलेलं आहे. पण कसं झालं माहिती आहे का, मला सकाळी पप्पा चल बोलले होते, त्यांना येतो पण बोललो होतो मी, पण थोडी अडचण झाली. मी त्यांना खताचे पोते वगैरे आणून दिले. आणि थोडं अंशू कसं तब्येत थोडी बिघडली आहे त्याची, सर्दी वगैरे झालेली त्याला, त्यामुळे थोडं अंशू सतवायला लागला होता बघा. त्यामुळे माझं काही येणं झालं नाही. मग मी घरी दुकानात बसलो, कारण की सकाळ सकाळी पप्पा इकडे आले म्हणलं दुकान बंद करावी लागली असते आम्हाला. त्यामुळे मी दुकान उघडून बसलो. मग तोपर्यंत पप्पांनी शेतामध्ये पाळी पण मारली आणि एक गडी लावला होता आम्ही, त्याच्यामार्फत त्यांना खत पण टाकून घेतलं बघा. मस्तपैकी असा जवळपास पोटाच्या वर कापूस आला बघा. छातीच्या लेवल आहेत, म्हणजे पोटाच्या लेवललाच म्हणावं लागेल, एवढा का वाढलेला नाही आहे बघा. हे बघा छान आहे की नाही मित्रांनो, एकदा कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं मला.
तसं पण माझ्या शेतामध्ये येणं होत नाही आणि शेतामध्ये काम पण करत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. घरची दुकान वगैरे जे काय आहे, गिरणी वगैरे, ते मलाच करावं लागतं सगळं. आणि तसं पण भरपूर जण बोलता की अक्षय काही काम करत नाही, अक्षय काही काम करत नाही, पण आता त्यांना कुठं माहिती आहे आणि सांगू तरी कसं प्रत्येक वेळेस, मला हेच कळत नाही. सगळ्यांना कुठं सांगत बसू मी की मी हे काम करतोय, मी ते काम करतोय. तसं पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, घरी किराणा दुकान आहे, किराणा दुकान बघत बघत गिरणी पण चालवतो मी, कधी पप्पा कधी मी, चालूच राहतं आमचं काही ना काही असं. चला थोडंफार आहे काम, एकदा करून घेतो, परत जायच्या टायमाला भेटतो मी लगेच. चला तर मित्रांनो आता जातोय घरी. जवळपास आता काम तर आवरलंय बघा, थोडंफार हे ढिगं वगैरे मध्ये राहिले होते का ते उचलायला मला सांगितले होते पप्पानं, ते काय उचलून झालेत बघा, आता सगळे उचलून टाकलेत बाजूला. आता निघालोय बघा घरी, एकदा आता फ्रेश होऊन घ्यावं लागेल. इथून तर त्या लिंबाच्या झाडापर्यंत एवढं शेत आहे बघा आमचं मित्रांनो. तर चला काहीच जातो मी आता घरी, घरी गेल्यावर परत भेटू. शेतात ना मित्रांनो घरी आलो, घरी आलो इकडे बघा आमच्या मॅडम इकडे जेवत बसल्या, एवढी भूक लागलेली आहे. दिवसातला दुसरी वेळ जेवायची वेळ असली हा.
आज लय भूक लागली म्हणून आज दुसरी वेळ बसली.
सकाळी पण जेवली आणि आत्ता पण जेवत बसलेले. आणि मी आता शेतात आलो, फ्रेश झालो, ती बोलली चला आता आपण पण जेवण करू बोलली. मी सकाळी थोडा नाश्ता केला होता सकाळ सकाळी. काय असायली थोडं खाल्लं होतं.
नाश्ता जेवणासारखंच असतंय, त्यामुळे म्हणू नका.
बरं नाश्ता जेवण माझं एकच असतं दोन्ही पण सारखं. तर हे बघा आता शेवग्याची भाजी केली, शेवगा तर अक्काच खाल्ला वाटते, कारण मला आवडत नाही मित्रांनो शेवगा खायला.
नाही, मी आणलाच नाहीये, त्याच्यात आहे.
हां मी खात नाही म्हणून तो तुला काय तू खा. आणि इकडे बघा भात पण आणलेला आहे, कांदा पण आहे. तर चला जेवण वगैरे करून घेतो, भूक लागलेली आहे. काय म्हणजे
दीडच चपाती उरली होती दोडीमध्ये, मामा जेवले सगळे, आज डबल डबल जेवले. तर
आज थोडं काम जास्त पडलं ना, पप्पा पण शेतात आले, ते पण डबल जेवले, मी पण आता आलोय, मी पण जेवलो. आणि आज ही जरा घरचं धुणं धुधू, त्यानंतर गहू वरी वाळू घातले हिनं, त्यात अंशूनं पण जास्त सतवलं, त्यामुळे ही पण डबल जेवायले.
ह्याला सांभाळू सांभाळू भूक लागली.
तर चला जेवण करतो. संध्याकाळच्या 11 वाजलेत आणि ही बाई बघा इकडं काय करते वरती, काय करलेलीस
बाटली आहे, बाटलीला छिद्र पाडायला लागली.
मित्रांनो?
कशासाठी?
सध्या तो इंस्टाग्रामवर ट्रेंड चालू आहे ना सध्या वॉटर बॉटलचा, तोच करते बघा इथं, त्या बाटलीला छिद्र पाडत बसलेली आहे.
बऱ्यापैकी तर झालेले, तर थोडेसेच राहिले ते बघ.
<laughs> दाखव, हे बघा बसल्या बसल्या तिने पूर्ण बाटलीचा खराबा करून टाकला इथं.
आता ही किती एका मुश्किलने एक दोन रील्स मस्तपैकी घेणार ह्याच्यावर मी. ह्याच्यासाठी मी किती वेळ झालं बसलेले.
मग आता घ्यायचे कधी घ्यायचे?
उद्या आता नुसतं करून घेतलंय.
आताच 11:30 वाजले, तर किती वेळ झालं ते गाबडी आत्ताशी झोपली आहे.
पोरग लय वेळ झालं झोपलंय, त्यामुळंच करावं म्हणून.
ते तर लई वेळ झाला झोपलेलं, चिवचं सांगाले मी, चिवचं सांगाले.
सध्या वातावरण सगळं शांत झालंय. हे बघा आमच्या मागच्या साईडला किती अंधार आहे.
झाडी.
हा.
झाडी.
झाडी काय झाडी, काही दिसत नाही तिकडलं, सगळं अंधार पडलेला आहे.
झाडी. झालंय आता माझं, चला आता.
बघू.
हे बघा.
झालंय सगळं.
वरण पण पाडले. हे बघा.
बस बस, तेवढेच.
एवढेच की कुठं काय जास्त केलं, चला आता.
किती वेळ गप्पा मारत बसली तू बाहेर? मी किती वेळ झाला वाट बघत बसलो तुझी.
बसले असंच, लय दिवसातून बसायला भेटलं म्हणून बसले. नाही तर इरी तर काय आपलं अंशू सतवतो, त्यामुळं काय खाली जाण्यात येत नाही, बसण्यात येत नाही. आज मी चक्क बाहेर लय वेळ बसले होते.
11:30 वाजले तरी म्हटलं कुठं गेले कुठं गेले, लय वेळ झालं.
कुठं दुबईला गेलते का मी?
हा का, तो खालीच होती काय मशे.
<laughs> मग तुमच्या समोरच होते ना, तुम्ही बसले होते, मी गॅलरीतच होते.
चल खाली चल. झोपलेलंच आहे बघ. हम्म?
बापरे, मला शिंकल्यावानी आवाज आला म्हणून आवाज
नाही, मगच मी हे केलं त्याला.
दार कोण लावून?
लावतो ना, राहू दे.
दार लावा.
पाऊस नसल्यामुळे वातावरण शांत झालंय. मकडी.
द्या ढकलून तिकडे पलीकडे.
ढकल ना, काढ ना.
चिटकते हाताला असते. हो.
<laughs> जाऊ दे आता, उद्या व्हिडिओ घेऊ, आता झोपा. ती बॉटल ठेवून दे, कुठे ठेवलीस?
घेते तुला.
हा, राहू दे, उद्या व्हिडिओ घेऊ त्याच्यावर आता.
उद्याच घ्यायचे का गाऊनवर घेऊ का मग? माझे तर व्हिडिओ लेट चलते.
हे उठलं उठलं उठलं, ते उठलं उठलं. काढ ते सगळं, काढ बाजूला.
माझे तर व्हिडिओ लय चलते.
हा.
माझे तर व्हिडिओ लय चलते.
नाही ग.
<laughs>
तर चला मित्रांनो, घ्या काळजी सगळेजण. Bye, good night, take care, sweet dream.
Good night.